Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही शेषाच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी मी इथे हरभरे घेतले आणि आपण हार टाकू. त्याचमध्ये आपण मीठ टाकून पंधरा वीस मिनटं ठेवलेले याच्यामध्ये. हरभऱ्याचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मीठ कडकडे तापलं पाहिजे. मीठ कडकडे तापलं आपलं आता हरभरा टाकू थोडं थोडं करून आणि हलवायचं आहे सारखं. आणि पटापटा भाजले पाहिजे आणि पटकन काढून घ्यायचे, नाही तर ते जळण्याची शक्यता असते. माझ्याकडे लोखंडीकडे ते मी पटकन हे काढून घेते, दाखवते तुम्हाला. बघा आपले पिवळे फुटाणे राहिले टाकू आपण. बघा आपले पिवळे फुटाणे सगळे मी भाजून दाखवते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.